लहान मावशीची मुलगी आहे आणि ही मावशी जिच्या इथे आम्ही आलोय ती ही मावशी आहे. आम्ही चाललो इथे पानगे घेऊन. हे काय ग, एवढी मोठी यात्रा आहे, विसरलो तो आम्ही थोडंसं, काहीच नाही रे. आणि बऱ्याच लोकांची ते स्वयंपाक सामान घेतलं आम्ही.
सुद्धा आहे. आणि अजून त्याच्या
<laughs> हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. Good morning नाही राहिलेलं आहे, एक वाजलेला आहे तर हां आफ्टरनून झालेला आहे, तर गुड आफ्टरनून.
गुड आफ्टरनून झालेला आहे.
तर नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आम्ही चाललेलो आहो चिखलीला. ते चिकनी आहे की चिखली आहे कन्फर्म झाल्यावर सांगते.
चिखली कन्फ्युजन आहे.
तर आम्ही चाललेलो आहोत चिखलीला, कारण तिथे आहे यात्रा आणि तिथे राहते छकुलीची मावशी. तर त्यांचा मला काल मावशीचा काल मला फोन आला की या म्हणून, म्हणून आम्ही चाललेलो आहो यात्रा करायसाठी, कारण यावर्षी आम्हाला यात्राच करायला नाही मिळाली. आमच्याकडली यात्रा फुस झाली, आली होती पण फुस झाली. आणि इथे जेव्हा सालोडला जेव्हा होती तिथे पण आम्ही जाऊ शकलो नाही, खरांगणाला सुद्धा जाऊ शकलो नाही. म्हणून आता शेवटची हे एक यात्रेचा आज शेवटचा दिवस आहे आणि इथलीच यात्रा आहे, मग यात्रा काही आहे नाही, तर आम्ही चाललो आहे तिकडे. आणि वर्धेत रोटरी उत्सवसुद्धा सुरू झालेला आहे, पण आम्ही महागडी यात्रा न करता स्वस्तवाली यात्रा करणार आहोत.
मी डब्बा घेतलेला आहे का?
<laughs> डब्बा घेतलेला आहे कारण तिथे पानग्याचा स्वयंपाक आहे. मला मावशीने डब्बासुद्धा आणायला लावला होता, तर डब्बा सोबत घेतलेला आहे. अजून काय घ्यायचं आहे? आता आपण शेतात नाही जाऊ शकत कारण आम्हाला पटकन वापस यायचं आहे, लवकरात लवकर घरी परत यायचं आहे.
वेळेअभावी
वेळा वेळेअभावी वेळेअभावी.
वेळेअभावी.
तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला तिथे गेल्यानंतर. बाकी तर काही नाही, बाकी तर सगळं ठीकठाक. तर आम्ही वाट बघत आहे आमच्या सोबती लोकांची, आले ते. आणि रोडने इतकी जास्त गर्दी आहे या आज, खूप जास्त, कारण की सगळेजण यात्रेला जाणार आणि पुन्हा काय म्हणते त्याला, आजचा शेवटचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे सगळेच जण जातात. हे आलेले. Come check this, road खूप जास्त खराब आहे.
टायरा नाही आलं
हम्म आमची ऍक्टिवा सध्या बीमार आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या बाबांची गाडी आणलेली आहे. समोर हे बघा, हे आहे रेल्वे स्टेशन देवळीतलं, नवीन झालेलं. मी अजूनपर्यंत पाहिलेलं नाही, आता पहिल्यांदा बघत आहे. आणि अजूनपर्यंत अरे बाप रे बाप, एवढा काळा डस्ट आहे इकडे, धूळ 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 धूळ. रोडचं काम चालू आहे. तर ओहो, केव्हा आली ग तू? आल्यावर हो ना, आमचं स्वागत खूपच चांगलं करते तू. झाडणी ना झाडणी ना.
स्वागताच्याच टाइमला आली तू बरोबर, नाही तर फुलं वगैरे टाकून ठेवत होती.
नाही तर का मग.
अरे
पानगे सुरू आहे का ग तुमचे? अगं बाई मावशी तू पण आली का ग?
हो, म्हटलं पल्लवी होय म्हणली.
हो का? आपली बंधुबाई कुठे गेली?
वंदुबाई गेली आता पानगे शिजवते तिकडं पेठवाले.
हो का?
बसलो आहे ना.
अगं किती चेंज झालं ग.
हो का ग? का झालं का झालं?
हो ना, इकडे किचन नव्हती पहिले, इकडं होतं ना मी आली होती तेव्हा.
हो छोटं होतं ते.
आता इकडे किचन झाली का? हा, छान केलं, छान केलं, मस्त झालं.
ते खुर्ची
अरे झेंडूच्या फुलाचा हार आहे. शो घरचेच फुलं असेल मस्त, घरचेच फुलं असेल म्हणलं.
वंदुबाईच्या घरची होय ना ग फुलं,
हो का?
वंदुबाईच्या घरचे फुलं.
आम्ही चाललो इथे पानगे घेऊन. हे काय ग?
कुठे
हे हे क तुमचा आहे का कोटा? हो का?
केस काडी घेऊ का?
अशा गावरानी गौऱ्या पाहिजेच नाही आता, तेव्हा चांगले पानगे शिजते.
काडी आणायची आहे त्याची केस
चला आपण, मी काय म्हणतो, आपण गौऱ्या शोधासाठी जाऊ.
नाही आता का?
चला, तेच मला तिकडे आता भेटते का आता?
मावशीच्या घरच्याच राहत असन.
हे बरं तिथे टाकू नको, ठेव बाजून. काय गौऱ्या शोधा लागते हो.
गायच घेऊन जाऊ नाही तर.
गायच घेऊन जा लागते मावशीच्या इच्छी.
गाय ने ना.
नेतोच मी दूध वगैरे, नाहीतरी माझ्या पोरीला आवडतेस.
गाडी घेऊ का? हो, एक गाडीवाली काडी
आता पानगे शेकणार इथे.
ते वाली घेऊ ना तिथं आहे ना पट्टी. का होय वा काळी पाहत आहे मी. हे इथे दिसते ना.
अरे असे टाकायचे का ग पानगे? हो का?
आपण डायरेक्टच टाकतो.
आम्ही असेच टाकतो डायरेक्टच.
अ हे असे टाकले ना
हा
जळ.
असे नाही का जळत नाही.
हो का?
पलटवतो मी करू का थोडीशी? ओ माय, तू काय बसली?
<laughs>
तिथं बसली डुकतात.
का होते? काही नाही होत.
कायले बसली तिथं डुकतात मग?
किती वेळी.
काय येणार आहे मारायला?
हम्म.
हो, मग त्याच्यात.
काय म्हणते, आज घरी आहे का?
तर पानगे झालेले आहे शिजून. आता इकडे मावशी पुसून टाकत आहे पानगे आणि ताटं वाढत आहे. तर ही चटणी घेऊन चाललेली आहे मी, आताच तडका दिला चटणीला. चला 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 चला. हे सपोर्टिव्ह आहे सगळे.
माझा पण चेहरा.
हे बघा झालेले आहे पानगे तयार.
इकडे सरकून ठेवतो.
मस्त असं जेवण झालं, टेस्टी, खूप छान स्वयंपाक केलाच नाही रे,
एक नंबर, खूप छान. वांग्याची भाजी आणि पानगे.
खूप मस्त, खूप टेस्टी जेवण झालं. उठणं नव्हतं होत एवढं जेवण केलं आम्ही. आता जातो घरी. घरी नाही, आता आम्ही जाऊ सर्वात आधी यात्रेमध्ये आणि मग जाऊ तिकडे. इथे वरसुद्धा दोन रूमा आहे, तर आम्ही वरच आलो इकडे जेवण करायला. अलग सलग छान मोकळं जेवण झालं आणि वर खूप छान असा व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. तर इथे बाहेर जर आलं ना, मस्त शेतच शेत आहे.
नाही नाही काय नाही.
तर ही वंदू काकू आहे माझी, हिला तर तुम्ही ओळखतच असाल.
मी छकुलीची बहीण आहे आणि पल्लवी ताईची बहीण पण आहे.
हा, छकुलीची मावस बहीण माझी नाही का? हा.
अजून कोण आहे का परिचय करणारा? माझी बहीण नाही काय?
आणि ही एक लहान मावशीची मुलगी आहे आणि ही मावशी जिच्या इथे आम्ही आलोय ती ही मावशी आहे.
ठीक आहे, हिचं आहे घर, आमचं नाही आहे.
हा, यांचं नाही आहे, हे पाहुणे आहे.
आम्ही जेवण करायला आलो. आम्ही जेवण पाहुणे.
छान आहे का तुझ्या घराकडलं? छान वातावरण आहे, मस्त मस्त वाटत आहे बघ ना, किती मस्त हिरवळ हिरवळ.
हो का? मग अशी आली होती ना, एवढं मस्त वातावरण दिसत होतं.
हो का ग? <laughs> काहून? तुम्ही दोघी जणी डिस्कस करा कसं ठेवायचं आहे.
नाही हो, झाकण नाही झालं. हे हे उचल उचल, वरचं उचल एक. ठेव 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 त्याच्यात. हे घे, हे घे ते डबा. हे काय ते घे हे हातात नाही.
काकू चला येऊ.
हो हो, या या. आता केव्हा या, केव्हा या?
तुम्ही जेव्हा बोलावान तेव्हा आता.
उद्या बोलवशील तरी येतात आम्ही.
हा.
खरंच का? या मग उद्या आता. या आता उद्या.
चला मग काका.
बावीस तारखेपर्यंत वेळ नाही सध्या. बावीस तारखेपर्यंत वेळ नाही सध्या.
काय आहे? आकर्षक जोडीची
हे घे. चला.
ए बाई राहू दे ना, कशाला द्यायला लागते काकू मावशी.
येत जा, येत जा.
चल.
<laughs>
येत जा व्यवहार फोन लावला तर याच जेवाचं दोन घास आहे का नाही?
जायचं नाही, जिथं आपलेपणा वाटते तिथं केव्हा येऊ शकतो.
तसं नाही, फोन लावला का याचं पटकन दोन
पॅकिंग कुठं माझं गिफ्ट द्यायचं राहिलं तर
हो.
घास जेवलं का
या चक्कर झाला तर चक्कर झाला तरी येत नाही तुम्ही पाठवून.
यायचं ते इथंच राहते का द्या लागते द्या द्या लागते.
तुम्ही जा आणि घरी ठेवा, मी वाटणं
नाही ते जाते ना, ते जाते जाऊन राहिले.
हां,
हो तर मग जाईल ना ते.
आता ते तेच करत राह.
हेच
परी घेते का इकडून इकडून इकडून.
तिकडे पाठवून द्यायचं.
नाही तर का मग काकाजी तुम्ही पाहता तुमच्या मोबाईलमध्ये मग मी
म्हणून तर सांगून राहिले मी, म्हणलं हे आले म्हणलं.
हा हो का?
ननद आहे ना.
हे सगळंच आहे, फक्त ते काम झाल्यावर आपण वापस देऊन देऊ.
आता गर्दी वाढली, मगांपेक्षा आता जास्त गर्दी वाढलेली आहे. आणि यात्रा घरापासून बरीच दूर आहे, त्याच्यामुळे यात्रा घरापासून बरीच दूर आहे, त्याच्यामुळे आम्ही जेवण खावण केलं, तिकडल्या तिकडूनच यात्रा करणार आणि तिकडल्या तिकडूनच घरी जाणार. तर चला आता यात्रेत दाखवते तुम्हाला यात्रा कशी आहे इकडली. तर एक तर रोड खराब आणि त्यातल्या त्यात गर्दी, म्हणू नका. बरं झालं आपण ऍक्टिवा नाही आणली तर.
कुठली?
लोक शेतात सुद्धा स्वयंपाक करत आहे आणि इथे शेतात सुद्धा स्वयंपाक चालू आहे. हे बघा इकडे सुरू आहे, एक पाठीमागे इथे आहे ना शेत, तिथे पण चालू होता. हे बघू शकता. बापरे बाप, गर्दी वाढली आता
पाय सानोरे पाहिजे फक्त. हा
म्हणून
अरे बाबा
बरोबर नाही हो गाडी बरोबर.
मी येणार आहो ना बे आता सात वाजेपर्यंत.
पहिली यात्रा डोंगरा डोंगरावरची, छोटी छोटी चॉकलेट आहे, मकर संक्रांत.
कच्चा चिवडा.
चल ना इकडून पाहून घेऊ.
इकडे जायचंय का स्नेहाताई? जायचंय का?
इकडे पाहून घेऊ ना आपण काय आहे.
इकडे जाऊ. ठेवा ना.
भरपूर दिसत आहे ना.
करंजाचे साच्याच नाव वानात वाटासाठी.
ते आहे महाग असेल पण लाकडाचे.
हो, बरीच मोठी यात्रा आहे.
दीडशेला दोन टेडी बिअर आहे म्हणते.
का दीडशेला दोन टेडी बिअर, छोटे छोटे असत ना.
दीडशेला दोन. हो. एवढे आहे.
हम्म. हे कितीला आहे? दोनशे पन्नास. सगळीकडे दोनशे पन्नासच आहे. काही कमी नाही का दोन घेतले तर? हा
दोन घ्या चार घ्या कमी नाही कमी नाही हो, दोन घ्या चार घ्या. महावर फिक्स रेट.
चांगले आहे का?
आवाजच दिला.
क्लचर खूप छान छान आहे असं वाटत आहे, पण माहित नाही. असे सेम डीमार्टमध्ये कलर क्लचर असते सेम, पण क्वालिटी माहित नाही. क्वालिटी पावरच नाही ताई. दहा रुपयाचा एक म्हणते. परवडते का?
दिलाय.
दिलाय दिलाय.
हा तुम्ही
हा दहावाला सेल आहे. सेल दिसला की आम्ही जाऊनच पडत असतो.
दिले. हो एक मिनिट पाहून राहिलो ना मी घेतलं ना.
भरपूर काही वस्तू आहे दहा रुपयाच्या. निवडून घ्या लागतंय, निवडून घ्यायचा.
हाही छान आहे.
घेता का काही वस्तू? दहा दहा रुपयामध्ये एवढं सामान घेतलं आणि स्नेहाताईंनी मला आवर्जून हे किसणी टाकली, शिलनी टाकलेली आहे, आलू शिलनी, कारण की त्यांचंच होतं की तुमच्याकडे शिलनी नाही, शिलनी नाही, म्हणून मला काही आठवण नव्हती राहत, पण आता त्यांना दिसल्याबरोबर आपण पहिले शिलनी घेऊ म्हणे.
काकू तुम्हाला पाहिजे?
द्या ना, द्या की.
चला.
तू कशाला वाजून राहिला रे बाबा?
तो वेगळाच आहे.
तिकडे दहा रुपयेवाला सेल होता, इथे पाच रुपयेवाला सेल आहे. आता इथे बघू आपण काय काय तर.
साठ रुपये, साठ रुपये. कुठलीही वस्तू घ्या आणि आयटम घ्या, साठच रुपयाचा सेल आहे.
स्नेहाताई हे घ्या लागते ते
हर एक माल, हर एक
हो हे
ते वालं,
आयटम, हर एक
रांगोळीचं ना.
कारण माहित आहे का खूप छान असते.
वस्तू साठ रुपया.
दादा ते दाखवा बरं.
सेल सेल सेल, साठ रुपयाचा सेल.
हे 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 रांगोळीचं रांगोळीचं रांगोळीचं
हर एक माल साठ रुपया, हर एक आयटम साठ रुपये.
मग जाऊ दे, आता आम्ही दहा रुपयामध्येच खुश होऊन गेलो, त्याच्यामुळे पाच रुपये काही खर्च करणार नाही आहे.
बाल्टी, घमेला, कपडा.
हो
आल्यावर घेईल म्हणे.
हो बापरे. ए स्नेहाताई तेव्हा शूज
म्हटलं घरात जा. हो कितीला आहे?
घ्या ना तुम्ही.
ती दाखवा बरं दादा.
ही वाजेल का ही?
चला दादा.
असं म्हणायचं
हां, पाहिजे स्नेहा ते काटे, स्नेहा ते काटे बघा. कुठं आहे ते स्नेहा ते? इथंच तो होते ना? तिकडून आलो का आपण? <laughs> इकडून आलो आम्ही. इतकी मोठी यात्रा आहे, विसरलो तो आम्ही थोडंसं, आहे का स्नेहा ते? आणि बऱ्याच लोकांची ते स्वयंपाक सुद्धा आहे आजूबाजूला, तिकडल्या बाजूला तर भरपूर आहे. एवढं सामान घेतलं आम्ही. <laughs> बाप्पा, जेवण खावण करायसाठी घरीच. आमच्या क्वार्टरचा मागचा परिसर आणि ही मागची शाळा इकडे आहे. ही स्नेहाताईचं क्वार्टर. <laughs> स्नेहाताई जा इथून उडी मारून. कपड झाला आता. अरे वा वा वा, मस्त रोड काढला सर तुम्ही.
तर आलो आम्ही घरी आणि खूप थकल्यासारखं वाटत होतं आणि थंडी पण खूप वाटत होती. तर मला यांनी चहा मांडायला लावला. तर मग स्नेहाताईंना पण थांबवलं, थांबा म्हटलं आता चहा वगैरे घेऊन जा. आणि स्वयंपाकाचं तर टेन्शन नव्हतंच आम्हाला. मावशीनी छान डब्बा दिलेला होता भरपूर, तरी पण आम्हाला भूका लागलेल्या नव्हत्या, पण तरी जेवायच्या टायमावर मी मस्त जेवण केलं. डबल पानगे आणि वांग्याची भाजी होती, तर ते तर माझी फेवरेट आहेच. छान जेवण वगैरे केलं आणि मग केला आराम. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.